तुला गाणं कोणतं शिकवलं?
बघ आरू, तू टीव्ही मध्ये दिसणार बघ, टीव्हीत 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 दिसणार.
हा.
मग टायगरला शिकव आमच्या गाणं, चल टायगरला शिकव, चल ABCD मला येतं. ही पप्पी घेतोय, आलूची पप्पी घेतो. अय्या आरू पण पप्पी घेते. अगं बाई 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 बाई, घे पप्पी घे आरू, घे घे पप्पी घे. त्याला नाव नाव घातले आज. मऊ मऊ लागतो ना माझा तागुली? टायगर मऊ लागतो का तुला सांग. वा वा, काय मस्त जोडी जमली आहे ना आरू. टायगर आवडतो ना तुला? ए जा तिकडे टायगर, तिच्याबरोबर खेळ जा. लगेच आला. हा जा. बघा बघा, ओ किती हुशार आहे माझं बाळ. मला येते बघ. हा जा, बसू दे तिथं, बसू दे. बसला ना? हा बसू दे. आरू इकडे ये, मी तुला सांगते बघ गाणं बोलते एक. ये पप्पी घेते, घे. हा तो पण घेतोय बघ. अगो बाई, आले पप्पी घेतली. <laughs> हे घेतली का? घेतली आरूची. अय्या किट्या नाही घेत ना? ए किट्या निघ निघ किट्या, चल चल तू ये इकडे. तू कशाला उठला? आरू त्या किट्याला बाहेर काढ जा. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, टायगर मारल त्याला. मग किट्याला आरामी आहे नुसता त्याला. मार त्याला, मार जरा मार. ऐकत नाही, ऐकत नाही आजीबाई. <laughs> नको नको, जाऊ दे. टायगर या इकडे या. तागू चल इकडे या. जाऊ दे जाऊ दे त्याला. नाही जाणार तू, नाहीच जाणार तर. मला ABCD येते आरू. आरू तू ये इकडं. हे बघ मी तुला एक ABCD बोलून दाखवते. तुला टिंकल टिंकल येते का? ए आरू, ट्विंकल ट्विंकल येते तुला? मग शाळेत काही शिकवत नाही तुमच्या? काय शिकवतात? कोणतं असतं ते पप्पानी गणपती आणलं ते मला नाही माहिती, सांग.
आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आहे फळवंडी, मांडीवर बसलाय गणपती, टुकू बघतोय चांगला.
चल मला काहीच ऐकायला नाही आलं. इथे येऊन बोल पहिले, इथं याच्यावर बसून बोल. मला मला हे काहीच कळत नाही. कसं गणपती, कोण गणपती आणलं?
आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आहे पलवंडी, मांडीवर बसलाय गणपती, टुकू मुकू बघतोय चांगला.
असं आहे. अजून आमच्या इथं असं नाही करत. हे बा असे करतात, टुकू मुकू बघतोय चांगला, असं नाही करत. तू कर. बघायचं का तुला त्याचा video? तुला बघायचं त्याचा video? टायगरला नको काठी मारू, टायगरच्या डोळ्यात जाईल. तुला दाखवते ये.
तू टायगर जातो.
अगं आजी, आजी
ती गेली.
कुठं?
पुण्याला.
पुण्याला कोणाकडं?
त्या आतुक.
काय आहे तिथं?
त्या पायाच्या ऑपरेशन झालं ना.
आ तुझं?
नाही, दाद्याचं.
मग दाद्या? कोण दाद्या?
तर वर त्या.
आतूचा पोरगा?
हा.
हा, अच्छा.
त्याच्या पायाला शूज आली होती.
हो.
एवढा पाय झाला होता तेव्हा पाय मग ते त्यांनी इंजेक्शन दिलं, मग तो दवाखान्यात गेलो.
हा, अच्छा, म्हणून आजी तिकडे गेली. किट्ट्याच्या मागं लागली ती, चल चल, पण किट्ट्या काय जायला तयार नाही. काठी घेऊन आजीबाई येते ती बघा, पण काय तो किट्ट्या जायला तयार नाही. <laughs> मारते पण. <laughs> जाऊ दे जाऊ दे, टायगर खाली बस, चाल. यार याचे पाय कसे घाण झाले एवढे? अगो बाई, या पोराचा पाय बघा किती घाण झालाय, सगळेच भरून आलाय. कुठे गेलेला काय माहिती.
येतो येतो, आलो आलो.
<laughs>
हा मग.
रडतोय. थांबा, मी पकडते याला, पकडते हो, पकडते. हा, मी याला पकडते. जावा तुम्ही, जावा जावा जावा. पकडला याला, पकडला.
आई, माझी चप्पल दे ना.
जावा जावा जावा.
आई, माझी चप्पल तेव्हा ठेवू दे ना.
कसं लहान पोरगा कसा हातपाय आपटतं, मला नाही नेलं, मला नाही नेलं, तसा आहे बघ. मग ते बघ ना कसा इकडून तिकडे तिकडून इकडे नाचतोय. हा थांब देते, थांब. नाही नेलं, हिची चप्पल राहिली इथं. नाही नेलं तागुडीला. हे गेले.
त्याला हे याला फुगलं हे.
पोरगा पडला तर पडला, आणि त्याला उचलायचं तर अजून मारते बरे.
इकडे ये, ये बाळा ये. चल आपण खाऊ आणू, चल.
बारीक आहे त्याला काय.
चल.
हा ना, तिला पिसळ आणलं नाही तर काय खरं.
गेले, चला गेले पप्पा, गेले
चढायचं नाही ते आरू तुझ्या तोंडात आली का?
पप्पा, गेले.
याच्या लागली माग.
येते.
ती आरुबा कशी खेळते आणि तो घाबरतोय.
तिचे video बनवले. तिचे video आता कालपासून तिचे 2-3 video बनवले आरुचे.
हा काय?
मग ती त्याच्यावर खेळती, मस्ती करते. आता तिचं वावरात गेली होती.
ए आता पप्पी घेतली त्यांनी, पार ती जीभ बीब लावून गाल बिल चाटलाय. <laughs> हा.
हा? त्याला पप्पी घे म्हटलं तर घेतो. तिला विचार आहे ना आरू, पप्पी घेतली ना तुझी?
टायगर फ्रेंड आहे ना आरू,
नको खोलू, येईल माझ्या माग.
ए नको खोलू, गपला चल इकडे.
तो मागे येईल. <laughs> तो वाटच बघू नये.
आरू धर बिस्किट खा, चल.
आता मामा वर चालला का लगेच वर गेल का?
ओरडल तो.
अगं मगाशी मी तिथं आले होते त्या बारी
बाय बाय कर.
टायगर,
पैशी जा बाया धावलाय का नाही?
टायगर
काय काय काय, कुठून जाऊ, कुठून जाऊ, कुठून जाऊ? ए तिकडून गेला खिडकीत बघायला, खिडकीत बघायला गेला तिथून.
खिडकीतून बघल आता, येईल इकडून.
तो खिडकीत गेला, आला परत आला.
निघ तू.
जावा जावा तुम्ही जावा.
गाडीची लाईट चालू आहे, बंद केली तरी लाईट चालू आहे.
मग कसं तोंड काढलं
अरे गाडीची लाईट चालू आहे, मेकॅनिकला दाखवायचंय. हा कुठून जातो, कुठून जातो आता? आता काय गेले? आता टायगरला नाही नेलं,
खा चल, धर बिस्किट खा.
बघा तोय टायगर आहे आता.
टायगरला नाही नेलं.
आहे का नाही बाहेर? क्या जाम होणे आहे.
चल ए खाऊ घेऊन येणार आहेत, गप बस. ओ आईस्क्रीम आणा टायगरला. हा सांगितलं, चल चल या, ये इकडं. कुठून जाऊ कुठून नाही, कुठून जाऊ कुठून नाही असं झालंय त्याला. अरे बाबा ते येणार आहेत बाबा आपल्याला इथं सोडून नाही जाणार टायगर.
टायगर तुझा पप्पा गेले. टायगरचा पप्पा गेले.
ए काय ग चिडवता माझ्या पोराला?
टायगरचा पप्पा गेले. टायगर, टायगरला नाही नेलं.
अय्या काय बोलते बघ, तुला नाही नेलं बोलते. जा आवाज दे पप्पा, आवाज दे, जा जा आवाज दे, दे आवाज,
बोला टायगर,
आवाज दे, आवाज दे लवकर, दे आवाज.
बोला पप्पाला बोलाव.
त्याच्या भाषेत आवाज आला. ते वाणी तुका ते गप पडत.
टायगर बोलव, पप्पाला बोलव.
ए ए, अरे काय करायला लागला? ए, ए, ए. अरे मान अडकल ना मान, तो गेट तोडायला लागल. ए पोरा, हो हा बघा, हा बघा, हा बघा कुठून चालला. ए, ए.
बघ ना आता कसं निघाय बघा ते.
हा बघ कुठून निघायला बघतोय. जा, जाशील जाशील त्यातून जा बरं, दाखव, जाऊन जाऊन दाखव मला, दाखव. कसं जाणार आहेस?
आरती आरती.
गेली गाडी घेऊन गेले. अय्या, आता आम्हाला इथंच ठेवणार. ए काय लागलं का गीता? काय लागलं डोळ्याला?
ते पाखरू घ्यायचं.
पाखरू गेलेलं. गेले.
अरे गप ना, गप ना, काय डोकं खाल्लंय माझं सकाळ धरून.
हा ना.
मी काय करू? मरून जाऊ का?
चल चल जाऊ दे, चल चल, येतील खाऊ घेऊन येणार आहेत. चल चल बाळा, चल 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 चल, येणार आहेत ते. चल, आपल्याला इथं सोडून नाही जाणार, असं थोडीच जाणार आहेत. तो गाडी जात नाही ना, ती गाडी तिथं आहे, ती बघा उभी गाडी दाखवते तुम्हाला, सूर्यप्रकाश येतोय. ती बघा गाडी उभी त्या साईडला. ती गाडी जेव्हा जाईल तेव्हाच. हा ते बघा, त्याचे बाबा गाडीच्या इथं आहेत ना, उभे आहेत ना तिथं.
टायगरलाच देते तुला.
हा.
टायगर हे ले रडत, याच्या हात खा रे, नाही तर तोंड खा धर.
हात तोंड खाऊ,
टायगर याच्या तोंड खा, नाही तर हात खा, धर. खातो.
तू पप्पी घेतोय तोच याच्यातून निघतोय बा, याच्यातून जायला चाललाय बघ अशी मानबीन घालून.
टायगर. हा ना, टायगरचे पप्पा गेले, टायगरचे पप्पा गेले, टायगरचे पप्पा गेले. तर आता टायगरला रडू येती, टायगरला रडू येती.
आता आम्हाला इथंच ठेवणार. रडू येती.
हा ए टायगर, टायगर
टायगर बघ कुठून निघतोय.
बघ बघ, टायगरचे पप्पा गेले, टायगरला रडू येते. हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, काय होतंय?
ए टायगर, याच्या हाताला मुक्का घे, घे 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 टायगर.
याला काय झालं रडायला? भूक लागली?
अहो मामी, कवापासून दूध पियत आहे, झोपत पण नाहीये. काही चारायला द्यावा, काही खात पण नाही, नुसतं अंगावरच दुधावर कवापर्यंत मी पाजू, फार वैताग दिलाय.
आता किरकिर करतोय आज. हा हा ना, हे बा लहान मुलांचं असंच असतंय बाबा. ते बघ तिचा हात चाटतो, पप्पी घेतोय. आरूची बेस्ट फ्रेंड झालेत, बेस्ट फ्रेंड. <laughs> आरूला नाही भीती वाटत आता, आहे ना आरू? ए ए टायगर, चल चल, बस झालं, चल चला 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 चला. पप्पा खाऊ आणणार आहे ना आरू? आरू पप्पा खायला आणणार आहे ना?
माझ्या पप्पा तर आमच्या इथं रोज आईस्क्रीम येते.
रोज येते. मग टायगरला आज तुझ्यातलं दे. हा का? तुझ्यातला आईस्क्रीम टायगरला देशील ना आज? हा हा, तुझ्यातला पण दे.
आणि मी बी टायगरला देणार.
हा, तो किट्ट्या गेला बघ घरात तुमच्या, किट्ट्या घरात घुसला तुमच्या.
हा. जाऊ दिला बाबा. टायगर.
किट्ट्याला टायगरला हात लावता.
हे उघडू नका, तो किट्ट्या येतो. हा, दरवाजा उघडू नका आणि हा पळून जाईल त्याच्या पप्पाच्या मागं. दरवाजा उघडू नका बरं का, त्याचे पप्पा गेले नाहीत, नाही तर मग तो गाडीतून उतरणारच नाही, त्यांना जाऊ देणार नाही.
गेली तरी तो एकटं तिकडे जाईल.
हा, तू पण ये इथं गेट जवळ ये. गेट उघडू नका कोणीच. अरे उघडू नको हा, थांब मी कडी लावते. आता मी काय करू, काय करू? ते गेलेत गाडीचं काम करायला आणि तुझी काय नाटकं आहेत रे? का सारखा आवाज देतोय मला येऊन येऊन? जा बस तिथे. आता ते येईपर्यंत इथंच उभा राहणार तू? चल ये इकडं. आता आणला ना तुला एवढा वेळ फिरून, किती दमला, अजून धापा टाकतो, एवढा दमलाय तरी त्याला पप्पांबरोबर जायचंय. पप्पांबरोबर जायचं ना, त्याला भीती वाटते पप्पा गेले आम्हाला सोडून, म्हणून तो येऊन मला सारखं सांगतो इथं, चल मम्मा चल, पप्पा गेले आपल्याला सोडून. अरे बाळा सोडून नाही गेलेत रे बाळा, कसा रे तुला समजवू? ए सोन्या, अरे ते नाही जाणार आपल्याला सोडून, आपल्याला घेऊन जाणार. आणि गेले तर जाऊ दे, मी तुला एसटीने घेऊन जाईल, एसटीने. हा का, एसटीमधून घेऊन जाईल तुला, वरती एसटीच्या टपावर बसवल. चल ये इकडं या. मम्मा आहे ना, मम्मा आहे ना. अरे मम्मा आहे बाबल्याची, मम्मा नाही सोडून जाणार, मम्मा कधीच सोडून नाही जाणार माझ्या बाबल्याला. जाऊ दे, पप्पा गाडीचे काम करायला गेलेत ना. आमच्या गाडीचा प्रॉब्लेम झाला. प्रॉब्लेम म्हणजे गाडीचं काम आम्ही सगळं करून आलेलो आणि त्याच्यामध्ये काय झालं, गाडीच्या दरवाजे बंद जरी केले ना तरी गाडीची लाईटी चालूच राहत आहेत. असं काही कनेक्शन उलटं सुलटं झालंय आणि मुलं त्याला चिडवतायत मगातपासून, तर तो वैतागला. एक तर पप्पा गेलेत आणि असं कनेक्शन उलटं सुलटं झालंय आणि त्याच्याने लाईटी चालू राहिले की काय होईल, गाडीची बॅटरी उतरून जाईल. म्हणून ते दुपारपासून मॅकॅनिकला फोन करतायत, पण ते मॅकॅनिकच्या वर ह्याच्यामध्ये मॅकॅनिकच्या गॅरेजमध्ये भरपूर काम आहे म्हणून त्या बिचाऱ्याला पण येता येत नाही इकडं. तो बोलला तुम्हीच कशी तरी आणा इथपर्यंत. तर रात्री बॅटरीची वायर काढून ठेवलेली, आता त्यांनी पुन्हा ती लावली आणि गेलेत घेऊन. बघू आता नीट करून येतील, कारण उद्या आम्हाला जायचं आहे लगेच निघून मुंबईला आणि मग रस्त्यात कुठं गाडी बंद पडायला नको म्हणून म्हटलं चला लवकर ते काम करून येतोय. आणि ह्याचं काय भलतंच चाललं या मुलाचं, ह्याला म्हणते, त्याला वाटतंय पप्पा गेले सोडून आम्हाला कुठं. हा असा येडा.
आवाज घेतोय बघा, कोणाचा आवाज आला की लगेच आवाज घेतोय. पी पाणी, पी पी पाणी आणि गप्प बसून राहा.